मित्रांनो, हे आहे तुरीचे शेंडे काढण्याचं मशीन. हे अशा प्रकारचं भेटतं ते तुम्ही बघू शकता. हे जे त्याचं आहे ते पाते आहेत त्याचे, हे मशीन. आणि हे त्याचं बटन इथं ऑन ऑफ. आणि आपल्याला ही टाकी घ्यायची अशी आहे फवारणीची. टाकी घेतल्यानंतर ही जी आहे ही पिन येते त्याला. ही जी पिन आहे आपण जिथं चार्जर करतो, चार्जिंगला लावतो आपण, त्या ठिकाणी ही पिन खोसायची आहे. इथं तुम्ही बघू शकता, इथं कनेक्ट करायचं, इथं खोसायचे आहे. खोसल्यानंतर हे जे बटन आहे हे बटन ऑन करायचं. हे असं बिंगतं ते आणि तुरीचे शेंडे काढायचं मशीन तुम्ही बघू शकता. आता मी टाकी पाठीला टांगलेली आहे आणि चालू करतो. चालू केल्यानंतर हे असे शेंडे काढायचे. हे बघा, असे असे शेंडे काढायचे आहेत. हे तुरीला खूप आवरेज देतं. शेंडे काढल्यानंतर एका शेंड्याला चार पाच प शेंडे फुटतात. हे बघू शकता तुम्ही, असं असं आहे हे. हे बघा, असं शेंडा निघतो याचा. हे बघू शकता तुम्ही, असं आहे. खूप छान आहे, एक वेळेस वापरून बघा. खूप छान आहे. अशा प्रकारे शेंडे काढता येते.